आमदार साहेब, काय शुभ संदेश आहे आपला दीपावलीच्या निमित्तानं? कठीण प्रसंगातून जातोय शेतकरी, अशा प्रसंगामध्ये आपण तर सोबत आहातच, परंतु संदेश काय असणार आपला?
संपूर्ण जगभरामध्ये शुभ दीपावलीचा जो सण आहे, जो त्योहार आहे, तो अत्यंत आनंदानं, उत्साहानं आणि एकमेकाच्या प्रेमाने या ठिकाणी साजरा केला जातो. त्याच पद्धतीनं भारतामध्ये जे काही महत्त्वाचे थोडे त्योहार आहेत, सण आहेत, तर त्याच्यामध्ये दीपावलीचं प्रचंड अशा प्रकारचं महत्त्व मोठं आहे. आज आपल्याला माहिती आहे की प्रभू रामचंद्राने आपल्या ज्या प्रकारचे संकट त्यांच्यावरती आलं होतं, जो रावणानं त्या ठिकाणी सीतामाईचं हरण करून त्यानिमित्तानं सीतामाईला घेऊन जाण्याचं काम केलं. त्याचबरोबर या सगळ्या गोष्टीच्या विरोधामध्ये प्रभू रामचंद्र आणि बाकीच्यांनी मिळून त्या ठिकाणी रावणावरती एक जो हल्ला केला आणि रावणाचा विनाश करण्याचं काम त्या निमित्तानं केलं आणि त्या माध्यमातनं संपूर्ण देशभरामध्ये त्यावेळेस या सगळ्या आनंदाचा त्योहार साजरा करण्याचं काम या दीपावलीच्या निमित्तानं या ठिकाणी केला. आणि निश्चितपणे आजची जी दीपावली आहे तर ते आपण जवळपास 5 दिवस 7 दिवस आपण साजरी करतो वेगवेगळ्या पद्धतीनं. या ठिकाणी गोमातेचं पूजन केलं जातं, भावा बहिणीचं त्या ठिकाणी पूजन केलं जातं आणि अशा प्रकारे एक पवित्र अशा प्रकारचा हा त्योहार आहे. आणि त्या त्योहाराच्या माध्यमातनं संपूर्ण समाजातील लोकांना एकत्रित करून एकमेकाचं प्रेमाचे संबंध त्या ठिकाणी वाढवण्याचं काम या निमित्तानं होतं. म्हणून आपल्या माध्यमातून आज संपूर्ण महाराष्ट्रातील, विशेषतः लातूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांना, बंधू भगिनींना मी या दीपावलीच्या निमित्तानं हार्दिक अशा प्रकारच्या मी शुभेच्छा या निमित्तानं देतो. आत्ताच आपण उल्लेख केला की महाराष्ट्रामध्ये विशेषतः आणि त्याच महाराष्ट्राबरोबर मला कालच या ठिकाणी माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी जेव्हा त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि इकडल्या अतिवृष्टीचा मी उल्लेख केल्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि अशाच पद्धतीनं देशातल्या काही राज्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं भयानक अशा प्रकारची परिस्थिती आज देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि राज्यामध्ये विशेषतः गेल्या 50 वर्षामध्ये कधी आम्ही एवढा अतिवृष्टी किंवा पाऊस पाहिला नाही की ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्याचं या ठिकाणी हजारो एकरचं नुकसान तिथं झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी विशेषतः नदीकाठच्या, ओढ्याकाठच्या जी काही शेती आहेत एकेका गावात 400-400 500-500 एकर जमीन पाण्याखाली गेलेली आहे. एक काही गावामध्ये जसं लातूर तालुक्यामध्ये महापूर गाव आहे तर त्या गावामध्ये 400 एकर जमीन पाण्याखाली आहे. लातूर तालुक्यामध्ये सारसा म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये नदीकाठची जी जमीन आहे एकेका शेतकऱ्याची 3-3 4-4 एकर जमीन 8-8 फूट खोलीची वाहून गेली, घासून गेली. तर हे न भरून निघणारं अशा प्रकारचं नुकसान आहे. आणि त्यानिमित्तानं आम्ही या जे अतिवृष्टी आहे त्या अतिवृष्टीला आम्ही जवळपास JSPM education संस्था, ज्याचा मी संस्थापक अध्यक्ष आहे, त्या संस्थेच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री यांच्या फंडाला त्या ठिकाणी 5 लाख रुपयाची आम्ही मदत केली. आणि तशाच पद्धतीनं या ठिकाणी आम्ही अशा प्रकारची मागणी केली आहे की शेतकऱ्यांना अधिकाधिक अशा प्रकारचं या ठिकाणी कशा पद्धतीनं आपल्याला त्यांना मदत करता येईल ते करण्याचं काम शासनाच्या वतीनं करावं. आणि त्याचबरोबर आज पुन्हा आता आपल्याला रबीची पेरणी असेल किंवा पुढे शेतकऱ्याला जे काही शेतीचं काम करायचं आहे त्यासाठी आर्थिक मदत करण्यासाठी जी शेतकऱ्याची कर्जमाफीची घोषणा या ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं केलेली आहे तर त्याची अंमलबजावणी ताबडतोबीनं करून केलं तरच बँका या ठिकाणी पुन्हा त्याला कर्ज देतील, अन्यथा कोणाच्या सांगण्यामुळं काही बँका थकबाकीदाराला कर्ज देतील अशा प्रकारची परिस्थिती नाही आहे. म्हणून त्या प्रकारचं कर्जमाफी करून जर समजा या ठिकाणी परत बँकांनी आमच्या शेतकऱ्याला जर कर्ज देण्याचं काम केलं तर निश्चितपणे त्या माध्यमातून शेतकऱ्याला पुन्हा एकदा उभा राहता येईल. आज मी आपल्याला सर्वाला या निमित्तानं सांगू इच्छितो की मी शेती प्रश्नावरती एक अभ्यास करणारा कार्यकर्ता या ठिकाणी आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीला मी सभापती म्हणून 6-6.5 वर्ष काम केलं आणि त्या ठिकाणी शेतकरी, कामगार आणि बाकीच्या लोकांना कशा पद्धतीनं मदत करता येईल या प्रकारचा सुद्धा मी प्रयत्न करणार. आज सर्वात या ठिकाणी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी शेतकऱ्यासाठी अनेक चांगल्या योजना केल्या, ज्याच्यामध्ये जवळपास 43 वाहनाला त्यांनी अनुदान देण्याचं काम विविध उद्योगाला, ज्याच्यामध्ये कुक्कुटपालन असेल, डेअरी असेल किंवा तुमचं ड्रीप इरिगेशन असेल, फळबाग असेल, त्यांना अनुदान देण्याचं काम केलं. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. MSP लागू करण्याचं काम डॉक्टर स्वामीनाथन कमिटीचा रिपोर्ट डॉक्टर मनमोहन सिंग जेव्हा देशाचे पंतप्रधान होते त्यांच्या काळामध्ये त्यांनी कमिटी नेमली होती मनमोहन सिंग साहेबांनी, आणि त्यावेळेस रिपोर्ट पण दिला होता, पण त्या काळामध्ये लागू करण्याचं काम झालं नाही. त्याला लागू करण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झालं. आज जवळपास 23 वाहनाला MSP लागू केलेली आहे. त्यामध्ये आम्ही अशा प्रकारची मागणी या देशाचे कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान साहेब असतील किंवा या ठिकाणी देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा असतील यांच्याकडे आम्ही त्या पद्धतीनं मुख्यमंत्री साहेबाकडे पण मागणी देवेंद्र फडणवीस साहेबाकडे केलेली आहे की हे जे अशा प्रकारचं आहे तर त्याला या MSPला कायद्याचं रूप देण्याचं काम त्या पद्धतीनं झालं पाहिजे. ज्या पद्धतीनं उसाला रिकव्हरीप्रमाणे जर भाव नाही मिळाला तर मी कोर्टातनं जाऊन पैसे मिळवू शकतो, मी मिळवलेत. लातूर जिल्ह्यातल्या आपल्या अनेक कारखान्याला 20 कोटी रुपये शेतकऱ्याला आपण मिळवून दिलेले आहेत. आता सध्याही त्या पद्धतीनं होत आहे आणि म्हणून ही जी अत्यंत शेतकऱ्यासाठी दुःखाची अशा प्रकारची बाब आहे.
तर त्याच्यातनं बाहेर निघण्यासाठी शासन मदत करते, चांगल्या प्रकारची मदत केली आहे, पण आणखीन काही नवीन बाबीची मदत करण्याची गरज आहे, ते करावं अशा प्रकारचं आव्हान आपल्या माध्यमातून मी करतो. आणि लातूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या दुःखामध्ये आम्ही या ठिकाणी त्यांच्यासोबत आहोत, आपल्यासोबत आहोत. त्या पद्धतीनं निश्चितपणे कुठल्याही प्रसंगामध्ये आम्ही त्यांना मदत करण्याचं काम प्रामाणिकपणे या ठिकाणी करू अशा प्रकारचा विश्वास आपल्या माध्यमातून लातूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी आणि जनतेला मी देऊ इच्छितो. धन्यवाद.